प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्म घेणार आहे. यंदा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी या संदर्भातली माहिती व्हिडिओमध्ये मी केलेली आहे. आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केव्हा धरावा आणि तो सोडायचा केव्हा या संदर्भात बरेच काही संभ्रम आहे, त्या संदर्भातली माहिती आणि सविस्तर की जर जर तुम्ही उपवास धरणार असेल तर काय नियम आहे जे तुम्हाला पालन करायचं आहे आणि मेन म्हणजे वैभव लक्ष्मीचे सुद्धा शुक्रवार आहे आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सुद्धा आहे, तर हा नेमकी कधी धरायचा त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला भगवान श्री बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे रोहिणी नक्षत्रावर. आता संभ्रम असा निर्माण होतो की नेमकी अष्टमी तिथी कधी लागणार आहे. तर बघा, पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी लागणार आहे, जी आपल्याला दुसऱ्या दिवशी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणजेच काय, सोळाला कृष्ण जन्माष्टमी आहे, पण पंधरा तारखेच्या मध्यरात्री म्हणजेच सोळा तारीख जेव्हा येते, आपलं इंग्लिश कॅलेंडरनुसार आपण जेव्हा बारा वाजतो, बारा नंतर दुसरा दिवस सुरू होतो, मग जेव्हा सोळा तारीख येते तर पंधरा तारखेच्या रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी भगवान बाळकृष्णांचा जन्म झालेला आहे अष्टमी तिथीला. आता अष्टमी तिथी ही रात्री आल्यामुळे आपल्या द्विधा मनस्थिती आहे, पण आपल्याला पंधरा ऑगस्टच्या रात्री म्हणजे जेव्हा सोळा तारीख येते त्या मध्यरात्री त्याचा शुभ मुहूर्त सुद्धा आहे की तुम्ही बारा वाजून चार मिनिटांनी ते बारा सत्तेचाळीस पर्यंत तुम्हाला श्रीकृष्ण जन्माच्या सेवा किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. भगवान बाळकृष्णांचा जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. म्हणून खूप वेळा ह्या कमेंट्स येत्या आणि बायकांना सुद्धा संभ्रम आहे की ताई नेमकी उपवास केव्हा धरायचा, तर उपवास तुम्हाला हा पंधरा ऑगस्टला शुक्रवारीच उपवास धरायचा आहे. काही ठिकाणी असं असतं की जो काही गोकुळाष्टमीचा उपवास असतो हा गोकुळाष्टमीचा म्हणजे एकादशी प्रमाणे असतो आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. आणि काही ठिकाणी असं असतं की गोकुळाष्टमीचा उपवास हा दिवसभर केला जातो, दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जेव्हा श्रीकृष्ण जन्म होतो त्याच्यानंतर तुम्ही तो प्रसाद खाऊन तुम्ही उपवास ग्रहण करू शकता. प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे. आपण नक्कीच आपली जी काही पद्धत आहे ती आपण फॉलो करावी आणि त्यानुसारच व्रतवैकल्य करावे. आता आपल्याला उपवास केव्हा करायचा हे तुम्हाला समजलं, पंधरा तारखेलाच तुम्हाला उपवास करायचा आहे. आता जीवतीची पूजा पण आहे, ते सुद्धा शुक्रवार आहे आणि वैभव लक्ष्मीचे शुक्रवार आहे. त्यातल्या त्यात दुर त्या त्यातल्या त्यात कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे. आता काय करायचं, महिलांचा हाच प्रश्न येतो की आता समजा माझा पण शुक्रवार आहे, मग शुक्रवार धरायचा की गोकुळाष्टमीचा उपवास धरायचा? बघा, आपण जेव्हा वैभवलक्ष्मीचे व्रत करत असतो, ज्या महिला करतायत त्यांच्यासाठी सांगते, आपण वैभवलक्ष्मीचे व्रत ज्या पद्धतीने करतो की सकाळी फलहार घेतो किंवा खिचडी वगैरे खातो, संध्याकाळी तुम्ही वरण भात भाजी चपातीवर उपवास सोडता, म्हणजे तो तुमचा शुक्रवार धरला जातो. पण आता काय होणार आहे, एक तर गोकुळाष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणे करायचा असतो. तुम्हाला माहिती का, ज्यांना वर्षभराच्या एकादशी धरणं शक्य होत नाही त्यांनी फक्त गोकुळाष्टमीचा जरी उपवास धरला तरी सुद्धा त्यांनी वर्षभराच्या ज्या चोवीस एकादशी आहे त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणजेच ज्यांचा शुक्रवार नाही आहे त्यांनी आवर्जून गोकुळाष्टमीचा उपवास पंधरा तारखेलाच धरा आणि गोकुळाष्टमीचा उपवास हा पंधरा तारखेलाच आहे. अर्थात तुम्ही भगर खाऊ शकता, खिचडी खाऊ शकता, उपवासाचे फळ जे काही पदार्थ आहे ते तुम्ही खाऊ शकता. मग रताळी आली, राजगिरा आली, चहा आला किंवा दूध आलं, हे सगळं पदार्थ खाऊन तुम्ही उपवास धरू शकता. आता वैभवलक्ष्मीचा उपवास तर आपण संध्याकाळी सोडत असतो आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सोडायचा असतो. मग आता नेमकं करायचं काय, तर बघा, सगळ्यात आधी तर वैभवलक्ष्मीचा जो काही व्रतवैकल्य असणार आहे, मांडणी वगैरे सगळं त्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. आणि उपवास केव्हा सोडायचा, तर वैभवलक्ष्मीचा उपवास तुम्हाला सोडता येणार नाही. देवीला नैवेद्य दाखवायचा, जे काही दूध साखरेचा नैवेद्य जरी तुम्ही दाखवला किंवा वरण भात भाजी पोळी जरी दाखवली, कारण तुम्हाला उपवास आहे, देवाला नाही आहे, म्हणून जो काही घरात स्वयंपाक केला आहे वरण भात भाजी चपाती त्याचा नैवेद्य दाखवावा. आणि जेव्हा कृष्ण जन्माष्टमी साजरी तुम्ही करणार, जेव्हा तुमच्या घरात कृष्ण जन्म होणार, त्याच्यानंतर जर तुमच्या घरात जर ही पद्धत असेल की त्याच्यातलाच प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता तर तसं तुम्ही करावं. किंवा दुसऱ्या दिवशी जर तुमच्या घरात पद्धत असेल की दुसऱ्या दिवशी सकाळी मांडणी उचलून तुम्ही व्रतवैकल्य करू शकता किंवा ते ते सोडू शकता, तसंही तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. ताई, आमच्याकडे कुठलीच पद्धत नाही आहे किंवा आम्ही नव्याने करू पाहत आहे, मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस कृष्ण कृष्ण जन्माष्टमी झाल्यावर जो काही नैवेद्य असणार आहे, गोपाळकाल्याचा जो काही नैवेद्य आपण घरात करणार आहोत त्याच्यातला एक तुम्ही घेऊ शकता आणि त्या त्याच्यावर तुम्ही उपवास सोडू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला उपवास सोडायचा आहे. काही ठिकाणी उपवास ह्या पद्धतीने केला जातो की जेव्हा तुम्ही देवाला जो काही नैवेद्य अर्पण करता त्याच्यानंतर एक वरण भात घ्यायचा, म्हणजे वरणावर सॉरी भातावर वरण टाकायचं आणि त्याचा वास तुम्ही घ्यायचा. अन्नाचा वास घेत नाही, ते आपल्याला पाप लागतं, पण तुमचा उपवास सोडण्यासाठी त्या वरण भाताचा वास घ्यावा की जेणेकरून तो वास घेतल्याने सुद्धा आपला उपवास मोडतो. आधीच्या काळी अशीच पद्धत होती.
जर तुम्हाला हे करणं शक्य असेल तर थोडासा वरण भात घ्यावा, एक घासाचा त्याचा वास घ्यावा की जेणेकरून तुमचा उपवास सुटून जाईल. कुठला? वैभव लक्ष्मीचा. मग जर तुमची इच्छा आणि मग जो आपला गोकुळाष्टमीचा उपवास असणार आहे तर हा तुम्हाला मग बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्म झाला, आरती झाली, नैवेद्य अर्पण केला, सगळं गाणे वगैरे म्हटले की नंतर मग तुम्ही तो प्रसाद खाऊ शकता आणि उपवास सोडू शकता. आता बघा काय होतं ना, आपल्या घरात लहान बाळ आहे, आजारी आहे की ताई आम्हाला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्म साजरी करणं शक्य होत नाही, मग अशांनी काय करावं? तर अर्थात तुम्ही पंधरा, आता बऱ्याच ठिकाणी तर असं असतं की अगदी सात साडेसातला सुद्धा मांडणी करून ठेवता, कृष्ण जन्म करता. तर तुम्हाला असं शक्य असेल तर तुम्ही काय तुम्ही काय करा, अर्थात पंधरा तारखेचा संपूर्ण दिवस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी फक्त तुम्ही पाळणा हलवला तरी चालेल. भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्ही आधी थोडासा केला तरी चालेल, अगदी तुम्ही संध्याकाळी पंधरा तारखेच्या केल्या तरी चालेल. ज्यांना पंधरा तारखेला करणं शक्य होत नाही, काय होतं, मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल, प्रेग्नेंट महिला, ताई मी प्रेग्नेंट आहे, मी कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतो. होय, तुम्ही अर्थात तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुमच्या घरात तर कृष्ण जन्म झालाच पाहिजे, भले मग ती राधा येऊ नाही तर कृष्ण येऊ. मागच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगितलं की ज्या ज्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी होते तेव्हा नक्कीच आपल्याही घरात कृष्ण आणि राधा येते. असं म्हटलं जातं, जेव्हा श्रीकृष्ण खूप आनंदी असतात तेव्हा ते एक राधा आपल्यासाठी पाठवतात. नक्की नक्कीच जर तुमच्यावर सुद्धा भगवान बाळकृष्णांची कृपा असेल, भगवान विष्णूंची कृपा असेल तर तुमच्या घरात राधा जन्म घेणारच आहे. कारण ज्या ज्या घरात माता लक्ष्मीला मान सन्मान दिला जातो त्याच घरात विष्णू येतात, लक्षात ठेवा. म्हणून आधी राधा आली तर तुमच्यासारखे भाग्यवान जगात कोणी नाही. म्हणून तुम्ही प्रेग्नेंट जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला व्रत बघा, व्रतवैकल्य, कृष्ण जन्माष्टमीचा उपवास जर तुमच्या बघा एक तर प्रेग्नेंट असल्यामुळे बरेच काही गोळ्या असतात आपल्याला, मग स्वतः एक आई म्हणून स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. भले तुम्ही उपवास न करता कृष्ण जन्माष्टमी साजरी केली तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला त्रास आहे तर उपवास धरायची घाई करायची नाही, काहीच नाही, तुम्ही सेवा केली तरी चालतं. कारण उप आणि वास परमेश्वराच्या जवळ आपण राहतो जेव्हा आपण उपवास धरतो. पण जर तुमच्या शरीराला ते हानिकारक आहे किंवा साबुदाणा किंवा भगर खाऊन जर त्रास होत असेल आतल्या गर्भाला पण आणि तुम्हाला पण, जर असा उपवास काही कामाचा नाही, मग तुम्ही सेवा करू शकता. आता ताई मासिक धर्माचा, आता समजा जो काही पंधरा तारीख आहे तर ताई पंधरा तारखेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग आम्ही लगेच बारा नंतर करू शकतो का? तर बघा तुमच्या घरात जर दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडनं पूजा करून घ्या, आणि अगदी कोणी नसेल तर तुम्ही सोळाला सुद्धा कृष्ण जन्माष्टमी म्हणजे तुम्ही कृष्ण जन्म तर आपला बारा एकोणचाळीसलाच होणार आहे, या याच्यात काही शंका नाही. पण मग बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असेल तर अर्थात तुम्ही तुम्ही सोळा तारखेला करू शकता. संतान प्राप्तीसाठी, अगदी संतान याचा अर्थ मुलगा किंवा मुलगी आपल्याला व्हावं, आई व्हायचं सुख मिळावं म्हणून नक्कीच कृष्ण जन्माष्टमीचा उपवासही धरायचा असतो आणि कृष्ण जन्माष्टमी सुद्धा साजरी करायची असते. अगेन, तुम्ही प्रेग्नेंट आहात तरीही तुम्ही करू शकता किंवा तुम्ही गर्भधारणासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तरी पण तुम्ही करू शकता. कृष्ण जन्माष्टमी प्रत्येकाच्या घरात आनंदाने उत्साहाने आपल्याला साजरी करायची असते. आता तुम्हाला समजलं असेल की शुक्रवारचा उपवास काय आहे, तो कसा सोडायचा. आणि अगदी तुम्हाला चौथा दिवस असेल, ताई मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी उपवास करू शकते का किंवा मी सेवा करू शकते का? तर बघा, काही घरात असं असतं ना की चार दिवस पाळता, चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून तुम्ही उपवास किंवा तुम्ही सेवा करता. काही ठिकाणी असं असतं की चार दिवस काटेकोरपणे पालन केलं जातं, भले तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये हो, काटेकोरपणे चार दिवस तुम्हाला ते पालन करायचं असतं, पाचव्या दिवशी मग तुम्ही सेवा करू शकता. आता प्रत्येक महिलेचा त्रास हा वेगवेगळा असतो. काही काही महिलेला पाच पाच सहा सहा दिवस त्रास होतो किंवा काही काही महिलांचं असं असतं की अगदी दहा दहा दिवस तो त्रास होतो. मग अशा वेळेस तुम्हाला त्रास होतो आहे, मग चार पाच दिवस ठीक आहे, मग त्याच्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. पंधरा तारखेला जर चौथा दिवस असेल तर कृपया सेवा करू नका. तुम्ही सोळा तारखेला बिनधास्त बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. कोणाकडनं तरी तुम्ही पाळणा हलून घ्या. अगदी घरात कोणीही कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतो. तुम्ही कोणाकडनं पण पाळणा हलून घ्या आणि तुम्ही सेवा करू शकता. पंधरा तारीख आणि सोळा तारीख भगवान श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी, बाळकृष्णाची सेवा करावी. तुम्हाला माहिती आहे की भगवान श्री कृष्णाचे जे काही दहा अवतार आहेत त्याच्यामधला आठवा असा पूर्ण अवतार हा बाळकृष्णांचा आहे. म्हणून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जास्तीत जास्त बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची सेवा करावी. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. आपल्याला जेवढी जमेल, जशी जमेल तेवढी आपल्याला बाळकृष्णाची सेवा करायची. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, अगदी ताई प्रेग्नेंट आहे, मी झोपूनच आहे, मग काय ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा किंवा तुम्हाला बाळकृष्णाचे जे काही गाणे आहे किंवा संतान गोपाल स्तोत्रम आहे ते तुम्ही पठण करू करू शकता. ठीक आहे, तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.